सुखा लागी करी करशी तरमळ, सुखा लागी करी करशी तरमळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ. चंद्रभागेचे करिता स्नान, चंद्रभागेचे करिता स्नान, तुझे दोष पळती रानो रान, तुझे दोष पळती रानो रान. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ. लोटांगण घालुनी महाद्वारी, लोटांगण घालुनी महाद्वारी, कान धरुनी नाचे गरुडा पारी, कान धरुनी नाचे गरुडा पारी. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ, अंतु पंढरीशी जाई एक वेळ. नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय घ्यावी, माझ्या विठोबाचा आला मला घ्यावा, माझ्या विठोबाचा आला मला घ्यावा. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, जाई एक वेळ, जाई एक वेळ.